नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अगदी सकाळच्या नाश्त्यासाठी ती म्हणजे एकाच मिश्रणातून 3 रेसिपी. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करायची. इथे मी घेतले या वाटीने 3 वाट्या तांदूळ. तांदूळ मात्र बासमती न घेता कोणते बाकीचे तांदूळ घेऊ शकता. स्वच्छ धुवायचे, त्याला आपण अगदी बाजूला त्यात पाणी घालून बाजूला ठेवायचे. तांदूळ भिजले गेले, त्यानंतर आपण घेणार आहोत इथे उडदाची डाळ. इथे घ्यायची आपण 1 वाटी उडदाची डाळ, ती सुद्धा स्वच्छ अगदी धुवायची आणि त्याचबरोबर घ्यायचे आपण पाव वाटी घ्यायचे आपण इथे पोहे. पोहे आणि उडदाची डाळ धुवून त्यात पाणी घालायचं आणि ह्याच्यामध्ये मेथीदाणे घालायला विसरले होते म्हणून 1 चमचा मेथीदाणे अगदी स्वच्छ धुवून तेही घातले आणि आता झाकून ह्याला आपण अगदी 4-5 तासासाठी ठेवून द्यायचे. आता हे सगळे अगदी भिजल्यानंतर 4-5 तास झालेले आहेत, तांदूळ आणि डाळ भिजले गेले. आता महत्त्वाची टिप्स म्हणजे कधीही तुम्ही जेव्हा वाटता मिक्सरमध्ये तेव्हा सगळ्यात अगोदर डाळीचं पाणी तर बाजूला ठेवायचंच, तांदळाचं पाणी ठेवायची गरज नाही. आणि मात्र जे डाळ आहे ना ती अगोदर मिक्सरमध्ये आपण घालायची. आता ही अगोदर घातल्यानंतर त्यानंतर आपण त्याच्यामध्ये वाटून घ्यायचं. पाणी मात्र अगदी जरासंच घालायचं, जास्त नाही, जितकं हवं तितकंच घालायचे. आणि डाळ वाटली गेली की नंतर आपण तिला काढून घेऊया. आता हेही काढले आणि त्याच मिक्सरमध्ये आपण घालायचे तांदूळ. तांदूळ मात्र पूर्ण घालू नका, अर्धे अर्धे घालायचे. पोहे जे आहेत तेही घालायचे आणि डाळीचंच पाणी ते वापरायचं आणि याला सुद्धा आपण वाटून घ्यायचे. आता हे वाटलं गेलं की सगळं अगदी एकाच वेळी तर होणार नाही, मग 2 वेळा करून घ्यायचं. आणि अशा प्रकारे घातल्यानंतर सगळं आपण मिश्रण याच्यामध्ये घालायचे. अगदी चांगलं हे मिश्रण अगदी चांगलं ढवळून घ्यायचे, एक जीव झालं पाहिजे. इथे पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, अगदी कमी करा. आता आपल्याकडे कधी ना कधी चुका जराशा होतात, कधी असं झालं तर मात्र तुम्ही रवा टाका, काही हरकत नाही. आता इथे मी रात्रभर ठेवलं होतं आणि पातेलं तुम्ही पाहिलं होतं की किती खाली होतं आणि बघा आता किती वरती आलंय, म्हणजे अगदी मस्त अगदी फर्मेंट झालेलं आहे. तुम्हाला दाखवते जाळी कशी पडली. जाळी बघा अगदी मस्त पडलेली. अशा प्रकारे जेव्हा जाळी पडते ना तेव्हा मात्र काय माहिती का, आपल्याला इथे कोणताही आपल्याला इनो इथे सोडा वापरायची गरज पडत नाही. आता हे सगळं झालं, त्याला आपण बाजूला काढून ठेवलं. आता हे मिश्रण काढलेलं आहे, तर आपण सगळ्यात महत्त्वाचं आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी. इथे पॅन घ्यायचे, तेल घालायचे. तेल गरम झालं की नंतर टाकायचे आपण त्याच्यामध्ये राई टाकायची. राई टाकल्यानंतर उडदाची डाळ टाकायची आणि ती थोडीशी अगदी जराशी तांबूस झाली की नंतर टाकायचे जिरं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलं खावे, सगळ्यांनी खावं म्हणून कढीपत्ता बारीक बारीक अगदी चिरून टाका, पानं टाकू नका, त्यामुळे काय होईल मुलं खाणार नाही, बाजूला बाजूला काढून ठेवतात. आणि अशा प्रकारे केल्यामुळे त्यांच्या पोटात येते आणि कढीपत्ता अगदी आरोग्याला अगदी चांगला असतो. या ठिकाणी मी मिरची आणि आलं अगदी चांगलं जास्त प्रमाणात टाकले. तिखट थोडंसं चांगलं लागेल, हळद घालायची, थोडीशी घालायची आपण या ठिकाणी धणेपूड. लाल तिखट तुम्हाला हवं असेल तर टाकायचं आणि ते बटाटे कुस्करून टाकायचे किंवा तुम्ही कापून टाकले तरी चालेल. आणि अशा प्रकारे बटाटे टाकल्यानंतर आपण त्याला काय करायचं, इथे चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर सगळं आपण याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे मिक्स झालं की नंतर अगदी त्याला आपण 2-3 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे. आता हे झाकल्यानंतर 2-3 मिनिटं झालेली आणि बघा भाजी मस्त झालेली. आता काहीच करायचं नाही, कोथिंबीर टाकायची आणि त्यानंतर आपण त्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचे. आता ही सगळी भाजी झाल्यानंतर या ठिकाणी आपण ह्याला बाजूला काढून याला थोडं थंड करून ठेवायचे. आता थंड केल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची तयारी म्हणजे इडलीचा साचा घ्यायचा, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि त्याला ब्रशने त्याला अगदी पसरवून घ्यायचं. आता अशा प्रकारे पसरल्यानंतर बटाट्याची भाजी बघा अगदी थंड झाली, त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि थोडेसे चपटे करायचे. अशा प्रकारे चपटे करून सगळे जितके तुम्हाला लागतील तितकेच करायचे आणि ते मी बाजूला काढून ठेवलेले आहेत. आता इथे बघा हे मिश्रण मी पूर्ण घेतलेलं नाही आहे, जितकं हवं तितकं घ्यायचं, मीठ घालायचं. सगळ्यात महत्त्वाची टीप, जेव्हा तुम्ही मीठ घालता तेव्हा मात्र कधी हलक्या हाताने त्याला अगदी मिक्स करायचं. जर तुम्ही त्याला जास्त जोरात केलं तर मात्र ती जाळी असते, जे फर्मेंट झालेलं असतं पीठ, ते मात्र बसलं जातं, कारण का आपण इथे इनो सोड्याचा वापर करणार नाही आहोत. आता हे बघा मस्त असं झालेलं आहे. आता पटकन आपण ते जे इडलीचं भांडं आहे त्याच्यामध्ये जरा जरासं अगदी चमच्याने अशा प्रकारे थोडं थोडंसं मिश्रण घालायचं आणि त्यानंतर जी बटाट्याची भाजी आपण आता गोळे करून ठेवले ते तेही मधोमध ठेवायची. हलक्या हाताने जरासं दाबायचं आणि त्यानंतर पुन्हा हे सगळं केल्यानंतर आपण त्याच्यावर जे मिश्रण आहे ते पुन्हा ह्याच्यावरती घालायचं. अशा प्रकारे घातल्यानंतर सगळे आपण इडलीचं आपण रेडी करायचे आणि त्याच्या अगोदर आपण जे तुम्ही स्टीमर, कढाई जे काही असेल ते तुम्ही अगोदरच रेडी करायचं. पाणी उकळायला ठेवायचं. या ठिकाणी ही पण टिप्स लक्षात ठेवा, कधी पाणी उकळलेलं नसेल ते इडली ठेवू नका, नाही तर तुमचं ते बरोबर इडली बनणारच नाही. म्हणून पाणी अगोदर उकळायचं आणि उकळल्यानंतर हे जे आपलं मिश्रण आहे आपण त्याच्यामध्ये मधोमध ठेवून द्यायचं. आता मात्र 12 मिनिटासाठी आपण ठेवून त्याला काही तुम्हाला बघायची गरज नाही, 12 मिनिटासाठी ठेवायचं, झाकून ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया आप्यासाठी. आप्पे बनवणार आपण आता. ही बटाट्याची भाजी आहे ना, ते छोटे छोटे गोळे आपण करून ठेवायचे. जितके तुम्ही आप्पे बनवणार त्याचे आपण गोळे करून ठेवायचे. आता बघा इथे जितके हवे तितके मी करून ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबर इथे मी आप्पे पात्र घेतले, त्याला थोडंसं तेल लावायचं, तेल घालायचं आणि ब्रशने थोडंसं पूर्ण पसरवून घ्यायचं. आता हे झालं की नंतर बघा आता इडलीचं आपलं 12 मिनटं झालेली आहे, छान अशी आपली इडली झालेली आहे. आता थंड करायला द्यायची, त्याशिवाय आपण कापायची नाही. आता इथे जे आप्पे पात्र गॅसवर ठेवायची, गॅस अगदी मंद ठेवायची, जरा जरासं मिश्रण त्यात घालायचं आणि त्यानंतर जी बटाट्याची भाजी होती ती मधोमध घालून अशाच प्रकारे अगदी पूर्णपणे भरू नका, अगदी थोडं थोडंसंच घालायचं चमच्याने. आणि पुन्हा आपण ह्याच्यावरती ज्याप्रमाणे मी दाखवते त्याप्रमाणेच करा. त्याच्यावरती पूर्ण ते मिश्रण घालायचं. घातल्यानंतर आता तुम्हाला इथे मी अगदी वेळेबरोबर सांगेन, अगदी सगळं घातल्यानंतर याला झाकून ठेवायचे.
झाकल्यानंतर आपण अगदी 2-3 मिनिटांनी त्याला झाकण काढून त्याच्यामध्ये थोडंसं ना तेल पुन्हा जरासं घालायचं, अगदी थेंब थेंब, अगदी सगळ्या बाजूला थेंब थेंब तेल घाला म्हणजे ते मस्त अगदी खालून चांगलं अगदी भाजलं जाईल. तेल अगोदर घातलंय पण वरच्या बाजूने झालं पाहिजे. पुन्हा त्याला झाकलंय, पुन्हा 2 मिनिटानंतर त्याला उलट करायचंय बघा, म्हणजे मिळून 5 मिनिटांपर्यंत आपलं हे खालचं जे मिश्रण आपलं व्यवस्थित अगदी खरपूस असं होतं. आता वरून पुन्हा अशा प्रकारे करायचं आणि त्यानंतर आता नाही झाकण ठेवलं तरी चालतं. आता पुन्हा 3 मिनिटं ठेवायचे आणि बघा मस्त असे आपले आप्पे रेडी झाले. कुठेही चिकटले नाही, काही झालेलं नाही, अगदी व्यवस्थितरित्या निघतात. आणि हे आप्पे रेडी झाले. आता ह्यालाही थंड करायला ठेवूया. तोपर्यंत आपण इथे बघा आपण जे इडलीचं जे आपण साचा होता तो अगदी मस्त थंड झालेला आहे. इडली आता आपोआप अगदी व्यवस्थित निघेल. या ठिकाणी ही टिप्स लक्षात ठेवायची, जर थंड नसेल इडली तर मात्र तुमचं ते बरोबर निघणार नाही, सगळं मिश्रण त्याला चिकटलं जाईल. आता ही आपण इडली काढून घेऊया. आता या इडलीला तुम्हाला मी कापूनही दाखवते की त्याचं मिश्रण मधोमध कसं झालंय. अगदी मस्त लागते आणि तुम्हाला अगदी खायला सुद्धा छान लागेल. बघा बरोबर अगदी मिश्रण झालेलं आहे, अगदी मस्त झालेली आहे. आता इडली रेडी झाली की त्याचबरोबर जे ठिकाणी आपण आप्पे जे ठेवले तेही तुम्हाला दाखवते. आप्पे सुद्धा थंड करायचे आणि हवं असल्यास तुम्हाला कापून दाखवते, पण अगोदर मी थंड केले तरच ते कापले जातात. आणि अशा प्रकारे अगदी बाहेरून अगदी खरपूस आणि आतमध्ये अगदी मस्त भाजीने भरलेले मस्त असे आप्पे रेडी झाले. आता तिसरी आपण रेसिपी करूया, ती म्हणजे सँडविच. सँडविच मेकर घेतलेले आहे, त्याला अगोदर सगळ्यात अगोदर ह्याला इथेच गॅसवर ठेवण्या अगोदर थोडंसं तेल घालायचं किंवा बटर घाला, त्याला ब्रशने सगळं लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे मिश्रण आहे डोस्याचं ते सगळं त्याच्यावरती पसरायचं, सॉरी इडलीचं किंवा डोसे, काय डोस्याचं नाही कारण इडलीचं, कारण का आपण हे रवाळ वाटलेलं आहे. त्यानंतर इथे बटाट्याची भाजी अगदी हातावर तळावरती घेऊन दाबून अशा प्रकारे घालायचं आणि त्यानंतर ह्याला पुन्हा ह्याच्यावरती मिश्रण घालायचं आणि जे आपण जे झाकण आहे ना त्या झाकणाला ना सगळं अगदी तेल लावून घ्यायचं आहे, कारण का ते तेल लावलं नाही तर मात्र ते झाकणाला ते सगळं मिश्रण लागेल. आणि मिश्रण घालताना अगदी हळूहळू अगदी कमी प्रमाणात घालायचं. आता याप्रमाणे बंद केल्यानंतर आणि आपण गॅसकडे वळायचं. गॅसकडे अगदी मंद गॅस करायची, छान असं अगदी खालून अगदी 2-3 मिनटं, 2 मिनटातही होतं ते. त्यानंतर त्याला उलट करायचे, ती बाजूसुद्धा करायची. अशा प्रकारे 5 मिनिटात हे अगदी मस्त सँडविच रेडी होतं. बघा अगदी मी तुम्हाला सरळ बाजूने दाखवले, पुन्हा खालची बाजूने दाखवते की कशी झालेली आहे. अगदी मस्त खरपूस असं आपलं सँडविच रेडी होतं. अगदी छान असं आपलं सँडविच रेडी झालं आहे. आता ह्याला आपण थंड करूया थोडंसं आणि काढून घ्यायचं. आता काढलंय मी, त्याला थोडंसं थंड करायचं आणि हे तुम्हाला मी कापून दाखवते.
बघा, मस्त असं आपलं हे अगदी मिश्रण झालेलं आहे. आता या मिश्रणाने ना तुम्हाला जे आपण बनवलं आहे, जे आपण इथे इडलीचं मिश्रण केलं आहे, कारण आपण ही टिप्स लक्षात ठेवायची, आपण जेव्हा इडलीचं मिश्रण वापरतो ते करतो तेव्हा मात्र ते रवाळ करायचं, अगदी जास्त बारीक करायचं नाही. या मिश्रणाने तुमचे ढोसे बनणार नाही, ते तव्याला चिकटले जाईल, म्हणून अशाच प्रमाणे करायचे मिश्रण. ही टिप्स लक्षात ठेवायची. आता इडली झाली, आप्पे झाले आणि सँडविचसुद्धा झालं, अगदी मस्त. एकाच मिश्रणाने आपण 3 रेसिपी बनवल्या आहेत. तुम्हाला सकाळच्या वेळी नाश्त्याला मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, अगदी डब्याला देऊ शकता. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे आणि त्याचबरोबर शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.